सो मस्त अशी झणझणीत भाजी बनवण्यासाठी मी इथे घेतला आहे अर्धा भोपळा, आपला जो लांब भोपळा असतो तो. ह्याची साल काढून घ्यायची. साल काढून मधला जो बियांचा भाग आहे तो थोडासा काढून घ्यायचा आणि मग त्याचे थोडेसे मोठे असे तुकडे करून घ्यायचे. अगदी बारीक चिरायचा नाही, मध्यम चौकोनी असे तुकडे करून घ्यायचे. सोबतच आपल्याला लागणारे एक कांदा, मध्यम आकाराचा कांदा थोडासा बारीक चिरून घ्यायचा आणि थोडीशी कोथिंबीर. खूप मस्त होते ही भाजी. अगदी ज्यांना ही भोपळा आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातात, इतकी छान होते. सो इथे मी भोपळा चिरून घेतला आहे. कुकरमध्ये मी घेतला एक टोमॅटो, एक हिरवी मिरची, त्यामध्ये घालायचा आपण चिरून घेतलेला कांदा आणि भोपळा. त्यामध्ये आपण घालणारे भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ पाव वाटी. डाळ एक 10 ते 15 मिनिट आधी भिजवून घ्यायची, म्हणजे पटकन मऊ होते. त्यामध्ये घालूया थोडीशी हळद, आवडीनुसार लाल तिखट. आपण तिखट परत फोडणीमध्ये पण थोडंसं घालणार आहे, त्यामुळं अंदाज घेऊन घालायचं. अर्धा चमचा मीठ आणि एक वाटीभर पाणी. भोपळ्याला पण पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी नाही घातलं तरी चालतं. एक वाटीभर घालायचं. 2 ते 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. छान आपला भोपळा आणि डाळ छान शिजली आहे, टोमॅटो पण छान उकडला गेला आहे. त्याची साल काढून घ्यायची आणि मिक्सरला त्याची छान प्युरी करून घ्यायची. पॅनमध्ये मी घेतले 2 पळ्या तेल, 1 ते 1.5 पळी. तेल गरम झालं की त्यामध्ये घालूया मोहरी, जिरे. जिरे मोहरीची छान कडकडीत फोडणी झाली की त्यामध्ये घालायचा आहे थोडा जाडसर बारीक करून घेतलेला लसूण, टोमॅटोची करून घेतलेली प्युरी आणि आपण जी मिरची घातली होती ती पण उकडली गेली होती, ती थोडी तुकडे करून किंवा तुम्ही स्मॅश करून घातली तरी चालेल. टोमॅटोच्या प्युरीला छान असं तेल सुटायला लागलं की त्यामध्ये आपण घालणार आहे गरम मसाला 1 चमचा, तिखट आवडीनुसार. सगळं परत एकदा मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण घालतोय उकडून घेतलेला भोपळा आणि डाळ, थोडासा गूळ, कारण टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स व्हावा म्हणून. नाही घातला तरी चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं परत एकदा. त्यामध्ये घालतोय आपण चवीनुसार मीठ. मीठ आपण शिजताना पण अर्धा चमचा घातलं होतं, त्या अंदाजाने मीठ घालायचं. आणि इन केस मीठ थोडंसं जर जास्त झालं तर यामध्ये थोडा बटाट्याचे तुकडे टाकायचे किंवा मग ब्रेडचा एखादा छोटासा तुकडा टाकायचा, मीठ लगेच बॅलन्स होतं. गरम पाणी घालायचं पाव वाटी, थोडीशी कोथिंबीर आणि हे सगळं झाकून ठेवायचं.
एक 2 ते 3 मिनिट भाजी छान शिजली की काढून घ्यायची, मस्त होते. गरम गरम भाजी पोळी, भाकरी किंवा कशासोबतही अगदी छान लागते. वाव, तुम्ही बघू शकता किती छान झाली आहे भाजी. सो नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. Thank you.
Like, subscribe.